नमस्कार मंडळी, हा नवीन ID चालू केला आपण, सोनूची मम्मी म्हणून, बॅकअप ID.
माझ्या नावावर चालू केला.
ते काय असतं, एखाद्या वेळेस ID hack होतो, चॅनल कोणी हॅक करू शकतं किंवा काही त्याला टेक्निकल प्रॉब्लेम आला तर मग व्हिडिओ टाकण्यासाठी बॅकअपला एक पाहिजे आपल्याकडं, आहे का नाही? तर याला सगळेजण सबस्क्राईब करा.
आणि जसे तुम्ही योगेश गोरेला करता तसे सोनूची मम्मीला बी करा.
हा.
मला बी येऊ द्या पुढं.
आपला दुसरा योगेश गोरे कॉमेडियन म्हणून एक ID आहे, त्याच्यावर व्हिडिओ टाकतो आपण कॉमेडीचे. आता जवळजवळ 90,000 सबस्क्रायबर झाले आपले तिकडं. तर इथं पण एक व्हिडिओ टाकत जाऊ आपण.
तर बघत जा माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ.
हा, याच्यावर शिवकन्याचेच व्हिडिओ दाखवू आपण फक्त.
तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सपोर्ट करा.
हा, चालेल.
आणि माझे व्हिडिओ बघत जा.
चालेल.
आता कसं आहे, याच्यात मलाच बोलावं लागणार आहे, हे थोडे बोलणार आहे. चॅनल माझं आहे ना, म्हणून आता मीच बोलत जाईन, तुम्हाला मीच सांगा जाईन.
चालेल, धन्यवाद, बाय.